कारवार तालुक्यातील हडकोन इथं सुप्रसिद्ध श्री सातेरी उत्सवाला सुरुवात झाली आहे येथील ऐतिहासिक सातेरी मंदिर वर्षभर बंद राहतं आणि केवळ सहा सात दिवसांसाठी भक्तांसाठी खुलं केलं जातं यंदा मंदिर एक ते सहा सप्टेंबर दरम्यान दर्शनासाठी खुलं असून या काळात भक्त भूत आणि फुलांच्या मळा अर्पण करून देवीचे आशीर्वाद घेत आहेत नमस्कार श्री सातेरी प्रसन्न समिस्त देवी सातेरी भक्तांक मायमोगाचा योकार समोर दिसण्या घेता देवी सातेरी देवालयाच्या उत्सवाक जमिल्ले भक्तगण आणि सातेरी देवीच्या दिव्य दर्शनाक रांगेत उभे राविल्ले देवीचे खास भाविक कर्नाटक राज्याच्या कारवार जिल्ह्यात मुडगेरी गावातलो हो जावन आसा सार्वजनिक गणपती पूजनाचो सुंदर असो साई भक्ती तसेच साई चमत्कार दर्शोपी साईबाबांच्या मुर्तिकले कृती सहित आकर्षक देखाव ह्या हो। मुडगेरी गावापासून थोड्याच अंतराचेर हणकोण गाव स्थित असा आणि हे दिसण्या येत ते देवी सातेरीचे प्रसन्न देवालय आजच्या ह्या उत्सवाची खासियत म्हणजे ह्या सातेरी मंदिराचे दरवाजे दर वर्षा फक्त स ते सात दिसां पुरतेच भक्तगणांक देवीच्या दर्शना खात उघडले बाकीचे पुराय वर्षभर हे देवूळ बंद प्रत्येक वर्षा गणेश चतुर्थी पुजनाच्या सव्या दिसा ह्या मंदिराची प्रवेशदारां उघडण्यात येता आणि तब्बल आठवडाभर निरंतर दर्शन दिल्यानंतर फुडल्या कालावधीत बंद करता। हाका लागूनच गोयातले हजारो भाविक तसेच जगभरातले असंख्य भक्त या देवीच्या पायाकडे ओटी अर्पण करतात हांगासर भाविकांची उपस्थिती लक्षणीय असताना आजूबाजूच्या अन्य देवळांनी सगळो लोक हजेरी लायतना दिसतात ह्या देवीचो फोटो काडपाक किंवा प्रदर्शीत करपचे सक्त मनाई असल्या कारण देवी सातेरीचो फोटो कोणाकूच खंयच आढळून येना आणि म्हणूनच काही खास भक्त देवीच्यो अन्य मूर्ती माथ्यार भोंवपी लोकां लोकांकडे आपल्या आणि आपल्या परिवाराच्या कल्याणा खातीर सांगणें करतना दिसतात सातेरी देवीक ओटी अर्पण सामाना बरोबरच हांगासर अन्य साहित्यांची विक्री दुकानां थाटलेली मेळटा लोकांची व्हडा संख्येन हांगासर उपस्थिती आणि गर्दी मेळटा तशेंच रुद्राक्ष माला सुद्धा ह्या उत्सवाक उपलब्ध असतात अशा रीतीन भक्तिभावांनय वार्षिक उत्सवाचो तुमका सगळ्यां देवीच्या दर्शनाचो लाभ मेळो तुमका सगळ्यांक देव बरें करूं